परतवाडा येथील नवरंग चिखलदरा देवी दर्शन महापदयात्रा महोत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 29 सप्टेंबर रोजी देवी दर्शन महापदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे यावर्षीच्या महापदयात्रेत बाळूमामाचा रथ आकर्षण राहणार आहे. याबाबतची माहिती महोत्सव समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली. परतवाडा येथील नवरंग महापदयात्रा महोत्सव समितीच्या वतीने मागील 13 वर्षापासून चिखलदरा देवी दर्शन महापदयात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. मात्र मागील 5 वर्षापासून कोरोनाचे संकट आणि मंदिरातील पायरीच्या कामामुळे पदयात्रेत खंड पडला होता. मात्र यावर्षी मंदिराच्या पायरीचे काम पूर्ण झाले आहे. सोबतच कोरोनाचे संकटही कमी झाले आहे. त्यामुळे यावर्षी 29 सप्टेंबर रोजी माझी पदयात्रा माझी जबाबदारी या संकल्पनेतून महापदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. तसेच महापदयात्रेत चिखलदरा येथील भाविक भक्तांसाठी महाप्रसाद व गायनाचे आयोजन केले आहे. तसेच परतवाडा ते चिखलदरा मार्गावर अनेक ठिकाणी लंगर लावण्यात येणार आहे. आरोग्य सेवा, शौचालयाची व्यवस्था, ॲम्ब्युलन्स चिखलदरा येथून येण्याकरिता महामंडळ परिवहनाच्या 40 बसांचे आयोजन व खाजगी वाहन असे समितीच्या वतीने आयोजन करण्यात आले आहे. तसेच स्वच्छता समिती गठीत करून होणारा कचरा संकलित करण्याकरिता विशेष टीम तयार करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेदरम्यान समितीचे अध्यक्ष सुनील खानझोडे, उपाध्यक्ष गप्पा मिश्रा, सचिव अरुण घोटकर यांनी दिली. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.